साहेब समोर, हा समोर साहेब समोर.
थांब, थांब.
समोर.
मनीष काय करतो?
बस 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 बस.
मनीष
मनीष ये, मनीष ये.
खाली बसतो नीला मी.
मनीष बस बस बस. मनीष बस बस बस. मनीष बस. अरे मनीष पुढे आला.
पूर्ण व्हिडिओची वाट लावली आहे मनीष.
मनीष बस ना खाली.
हा पण मध्ये घुसला यार.
मनीष बस बोललास ना.
हा बस पर्सनल आहे तर मनीष कोण आहे मग? मनीष कोण आहे? तुम्ही पर्सनल तर मनीष कोण आहे मग?
Camera camera flash flash.
घे भाई, सगळं काढून देऊ.
हा रमादा, थांब थांब.
शैलेश दादा समोर. नीला घे, नीला घे तू.
रमादा, रमादा, चावी चावी साहेब चावी.
येस, आमदार साहेब समोर या, आमदार साहेब पुढे या.
छाती दाखवू नको.
वर घे ना, वर घे ना.
हो वहिनी असे उभे राहा. ताई ताई इकडे बघा, इकडे पाठ करू नका.
ताई थोडं मागे या. आमदार साहेब पुढे, आमदार साहेब पुढे या.
हो साईडला बुके साईडला.
आमदार साहेब पुढे या, आमदार साहेब पुढे या. काय करणार भाई?
काय मागे
हे मोबाईल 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 येतो ना मध्ये.
मागे
ये मागे नीला, ये मागे नीला, ये मागे.
अरे हा बघा यार, मध्ये मध्ये करतोय उगाच.
विनायक पिच्छा, विनायक पिच्छा.
हे रमादा
येस, धन्यवाद, धन्यवाद.
ए थांब रे जरा दोन मिनिट.
वाढदिवसानिमित्त कशा प्रकारची संकल्पना ही राबवण्यात आली?
आज अ, आमचे सन्माननीय खासदार संसदरत्न डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त सन्माननीय नगरसेवक युवा उपशहर प्रमुख शैलेश मनोहर पाटील यांनी स्तुत्य असं उपक्रम उपक्रम राबवलेला आहे. याच्या आधी सुद्धा त्यांनी दहा रिक्षा दिल्या लाडक्या बहिणींना, आज सुद्धा दहा रिक्षा दिल्या लाडक्या बहिणींना आणि अजून दहा रिक्षा देणं बाकी आहे.
शिवसेना पक्षप्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या शिकवणीप्रमाणे ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण यांच्या पावलावर पाऊल ठेवून, तसेच आमचे सन्माननीय सर्वांचे लाडके आधीचे मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनानुसार सन्माननीय खासदार श्रीकांत शिंदे साहेब यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आज शैलेश मनोहर पाटील यांनी लाडक्या बहिणींना दहा रिक्षांचं वाटप इथे केलं.
अ, अनेक वेळा भाडे जे नाकारलं जातं, मात्र महिलांना या खास करून महिला रिक्षामध्ये किती मोठा प्रोत्साहन मिळेल त्या भाड्याला?
या आज ज्या आपल्या गरजू महिला होत्या, म्हणजे लाडक्या बहिणी, त्यांना रिक्षा दिली, त्यांचं त्या रिक्षावर उदरनिर्वाह चालतो सर्वांचं. याच्या आधी सुद्धा सा- साहेबांनी असेच उपक्रम राबवलेले आहेत. ग- गरजू महिलांना शिलाई मशीन दिलेले आहेत, गरजू म- महिलांना घरघंटे सुद्धा दिलेले आहेत. असे नेहमीच उपक्रम आमचे सन्माननीय नगरसेवक शैलेश मनोहर पाटील.